मला असं वाटत होतं की आम्ही मोगले आझम बनवतोय, कारण एवढे चेंजेस होते, एवढे चेंजेस होते, एवढे चेंजेस होते. मी पहिल्यांदा आयुष्यात एवढे चेंजेस केले असतील कुठल्या तरी फिल्मसाठी. मला गाणी करताना मला एवढंच वाटतं, I am very comfortable when lyrics जर मला आधी मिळाले तर, शब्द जर आधी मला मिळाले तर मी त्यामध्ये खूप कम्फर्टेबल असतो. आणि त्याप्रमाणे क्षितिज पटवर्धनचं खरंच खूप हॅट्स ऑफ आहे त्यांना.
तर तुम्हालाही विचारायचंय की सगळ्यात आधी एक गाणं आलं तोच आहे, जे काही अगदी कमी कालावधीत 5 मिलियन पर्यंत पोहोचलं होतं, तेही ऑर्गॅनिकली लोकांना आवडत होतं. या गाण्यासाठी सुद्धा टाळ्या प्लीज, खूप सुंदर गाणं आहे हे. आणि एका बाजूला तोच आहे, एका बाजूला देखा जो तुझे यार दिल में बजी गिटार, म्हणजे एकदम ड्रास्टिक 360 डिग्री चेंज आहे. या फिल्ममध्ये एवढ्या वेगवेगळ्या पद्धतीची गाणी देणं, तुमची क्रिएटिव्ह प्रोसेस कशी होती यासाठी?
आता सगळेच खूप प्रामाणिकपणे बोलतात, तर मी पण आता बोलतोच आहे असं मला वाटायला लागलं आहे. पण खरं सांगतो, <clears throat> ह्या सगळ्याचं क्रेडिट खरंच सांगतो कुमारजी आणि त्यांची टीम ह्याला जातं. कारण जसं कुमारजी बोलले की खूप आमचं वाजत होतं, आम्ही भांडत पण होतो त्या गोष्टीवर. इथे आहे नेहा पण आहे, सगळेच आहोत. पण खरं सांगू तर ते विशाल आणि पूर्ण या टीमचं मला असं वाटतं विजन होतं. मला असं वाटत होतं की आम्ही मोगले आझम बनवतोय, कारण एवढे चेंजेस होते, एवढे चेंजेस होते, एवढे चेंजेस होते. मी पहिल्यांदा आयुष्यात एवढे चेंजेस केले असतील कुठल्या तरी फिल्मसाठी. पण ते आता जे दिसतंय स्क्रीनवर आणि जे काही आपल्याला ऐकायला येतंय, खरंच hats off to the whole team, खरंच कमाल केलं आहे. <clears throat> कारण कुठे ना कुठेतरी आपल्याला ना वाटत असतं की आपण खूप सिनेमे केलेत, आपल्याला जास्त कळतं, आणि पण त्यावेळेला नंतर आपण कुठेतरी एका पॉईंटला आपण ऐकणं बंद करतो कोणाचं तरी. ते करू नये. ह्या फिल्मने मला शिकवलं ॲक्च्युली की काही नवीन गोष्टी आपण एक्सप्लोअर करायला पाहिजे. आणि नक्कीच मला गाणी करताना पण तितकीच मजा आली, कारण वेगवेगळे फ्लेवर्स करायला मिळाले. कारण 5 गाणी आहेत, वेगवेगळे फ्लेवर होते सगळ्या गाण्यांचे. जसं मी जॅझमध्ये एक गाणं केलं आहे पूर्ण, कुणाल गांजावाल्याने गायलं आहे आणि अप्रतिम गायलं आहे, कुणाल गांजावाल्याने कस्तुरीने गायलं आहे. ॲट अ सेम टाईम आनंदीचं गाणं आहे, कमाल गाणं आहे, जे एक वेगळ्या फ्लेवरचं गाणं आहे, जे आता तुम्ही आपण ट्रेलरमध्ये ऐकतोय गाणं, ते असाच असेल का. ॲट अ सेम टाईम अभय आहे जोधपूरकर, अप्रतिम आवाज आणि अप्रतिम ते गाणं भिडतं ते गाणं. आता ते जेव्हा येईल तेव्हा सगळ्यांनाच कळेल ते गाणं, कारण ते खूप अशा मोमेंटला ते गाणं आहे की जिथे प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येणारच ते. त्यामुळे वेगवेगळे फ्लेवर हाताळायला मिळाले. त्यामुळे नक्कीच ओव्हरऑल म्युझिक, मी असं म्हणेन की it's a musical film, मी नक्कीच म्हणेन.
wow,
आणि त्यात परत एक टिप्स अशी सारखी कंपनी ह्यात जोडले जाणं ही माझ्यासाठी भाग्य आहे.
how lovely. पण जर तुम्ही इतक्या इतक्या हिट फिल्म्समध्ये इतकं हिट म्युझिक दिलेलं आहे, एव्हरी टाइम पेज 1 पासून सुरुवात करणं आणि एका फिल्मकडे पुन्हा एकदा नवीन अप्रोचने बघणं, त्याबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल.
मी खरं सांगू तर मी फ्लोप्रमाणे जातो खरं सांगू तर. कारण जेव्हा मी स्क्रिप्ट ऐकतो किंवा मी ती वाचतो तेव्हा माझ्या डोक्यात चालू होतात ऑलरेडी चाली काहीतरी आणि मग त्या मी ऐकवत जातो. मी ते विशालला तर आमची ते तीच प्रोसेस होती. मी विशालला ऐकवायचो, नेहा होती, बरेच लोक होते टीममधले, त्यांना ऐकवायचो, तनाज होती, त्यांना ऐकवायचो. त्यांच्या थ्रू मग कुमारजींपर्यंत पोचायची गाणी, मग त्यांचे काही फीडबॅक्स यायचे. त्यामुळे ते मला गाणी करताना मला एवढंच वाटतं, I am very comfortable when lyrics जर मला आधी मिळाले तर, शब्द जर आधी मला मिळाले तर मी त्यामध्ये खूप कम्फर्टेबल असतो. आणि त्याप्रमाणे क्षितिज पटवर्धनचं खरंच खूप हॅट्स ऑफ आहे, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यांनी कमाल लिहिले आहेत शब्द, प्रत्येक गाणं त्याने खूप विचार करून आणि सगळ्या गोष्टी विचार करून लिहिल्या आहेत, त्यामुळे मजा आली.